महाराष्ट्रामध्ये असलेले औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथ चरणी श्रावण सोमवार निमित्ताने हर हर महादेवाच्या गजरामध्ये लाखो भाविकांनी घेतले दर्शन. श्री क्षेत्र आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ या ठिकाणी लाखो भक्तजनांच्या जनसागरांनी तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त श्री नागनाथा चरणी पूजा अभिषेक करून भाविकांनी घेतले दर्शन. देशामधील आठव्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी तिसऱ्या श्रावण सोमवारी गर्दी मोठी होत होती. श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथे अनेक भाविकांनी अभिषेक महापूजा करून नागनाथाचरणी दर्शन घेतले. आठवे ज्योतिर्लिंग नागेशम दारू कावणे या ठिकाणी विदर्भ मराठवाडा येथून कावड आल्या होत्या. या कावडीमध्ये हर हर महादेव गजरामध्ये आलेल्या कावडीने श्री नागनाथाचे दर्शन घेतले. श्री नागनाथ संस्थांच्या वतीने आलेल्या भक्तांसाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या व श्री नागनाथाचे दर्शन प्रत्येकाचेच व्हावे या हेतूने नागनाथ संस्थान तसेच औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जी एस राहिले व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथे लाखोंच्या जनसागरांनी तिसऱ्या श्रावण सोमवारी श्री नागनाथाचरणी दुधाभिषेक महापूजा करून दर्शन घेतले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.